dahanu येथील ganjad केंद्रांतर्गत 58वा बालक पालक मेळावा आयोजित करण्यात आला होता. शिक्षण विभाग पंचायत समिती डहाणू केंद्र ganjad अंतर्गत 24 जानेवारीला जिल्हा परिषद शाळा आणि 2 शासकीय आश्रमशाळा यांचा 58वा बालक पालक मेळावा ganjad येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे मेन उद्दिष्ट होते की बालक पालक संवाद वाढवणे. बालक आणि पालक यांच्यामधला संवाद वाढावा हा मेन उद्दिष्ट होता. शाळा व्यवस्थापन, विद्यार्थी शिक्षणातील आव्हाने आणि त्यावर उपाय शोधणे हे या मेळाव्याचे उद्दिष्ट होते. तर यावेळी शिक्षणातील गुणवत्ता सुधारण्यासाठी चर्चा करण्यात आली. तसेच पालक आणि शिक्षकांमधील संवाद वाढवण्यासाठी विविध उपक्रम घेण्यात आले. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि वैयक्तिक विकासासाठी उपाययोजना मांडल्या. तर या मेळाव्यामध्ये जिल्हा परिषदेचे बांधकाम व तर्थ समिती सभापती kashinath chaudhary, पंचायत समिती डहाणूचे सभापती प्रवीण गवळी, सदस्य सुभाष चौरे आणि सविता धिंडे, सरपंच अभिजित देसक, शिक्षक, विद्यार्थी, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या 57 वर्षापासून आमचा हा ganjad गावाचा बालक पालक मेळावा हा साजरा केला जातो. गेल्या ज्या वेळेस ठाणे जिल्हा परिषद होती, त्या ठाणे जिल्हा होता, त्या ठाणे जिल्हा परिषद, ठाणे जिल्हा असताना राज्य शासनाने काही सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये राबवले पाहिजेत या हेतूने काही कार्यक्रम आणले होते आणि त्या कार्यक्रमाचंच एक औचित्य साधून कैलासवासी वासुदेव वायडा गुरुजी यांनी एक संकल्पना आणली की त्यांचे जे आपल्या त्या गंजाडचे प्रथम शिक्षक होते, प्रथम मुख्याध्यापक वालजी भिकाजी देसक गुरुजी यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा बालक पालक मेळावा साजरा करण्याचा त्यांचा जो एक प्रयत्न होता तो आज गेल्या 58 वर्षापासून गावातील सर्व लोकप्रतिनिधी, आजी माजी पदाधिकारी, त्याचबरोबर सर्व व्यावसायिक आणि डोनर्स अशा सगळ्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम साजरा केला जातो. तो हा या वर्षीचा 58वा बालक पालक मेळावा आमच्याकडे साजरा केला.
News police reporter Madhav Tala, Dahanu.